नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा मराठी या विषयातील कार्यात्मक व्याकरण याच्यामधील शब्दांच्या जाती आणि त्याच्यावरील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. चला तर मग नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघा, शब्दांच्या जाती. शब्दांच्या चार जाती आहेत, महत्त्वाच्या आहेत नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आता सगळ्यात पहिलं नाम. मग आता नाम म्हणजे काय, तर नामाची व्याख्या कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूंच्या नावाला नाम असे म्हणतात. बघा, ही झाली पहिली व्याख्या. दुसऱ्या पद्धतीत असं सांगायचं, कोणत्याही वस्तूच्या, व्यक्तीच्या, पदार्थाच्या, प्राणी पक्ष्यांच्या, फुलांच्या, भावनेच्या, ठिकाणांच्या, गुणांच्या नावाला नाम असे म्हणतात. आपण दोन्हीपैकी कोणतीही व्याख्या घेऊ शकतो. आता बघा झालं, आता आपण काही उदाहरणं बघूया. बघा, पक्ष्यांची नावे, मग त्याच्यामध्ये कावळा, चिमणी, पोपट, कबूतर, कोंबडा, मोर, अजून आपल्याला जी काही पक्षी माहिती आहेत ते सगळे नामामध्ये येतात. दुसरं आहे पशूंची नावे, म्हणजे प्राण्यांची नावे, वाघ, सिंह, गाढव, हत्ती, जिराफ, कोल्हा, लांडगा. फुलांची नावे गुलाब, मोगरा, चाफा, जाई, चमेली, कमळ. फळांची नावे आंबा, चिक्कू, फणस, अननस. पर्वतांची नावे. बघा, पक्ष्यांची, पशूंची, फुलांची आणि फळांची ही नावं मुलांना माहीतच असतात, पण आता मी जी नावं सांगणार आहेत थोडीशी वेगळी आहेत, मुलांना नेहमीच्या परिचयाची नाही आहेत ती नावं, बरीचशी नावं. त्याच्यामुळे मुलांनी हे रोज वाचायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते पाठ झालं पाहिजे किंवा लक्षात ठेवायचं आहे. पर्वतांची नावे हिमालय, सह्याद्री पर्वत, सातपुडा, अरवली, विंध्य. पुढचं आहे वस्तूंची नावे. मग कोणतीही वस्तू असेल, आता इथे काही वस्तूंची नावं मी लिहिलेत, पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल. पुढे आहे नद्यांची नावे. बघा, बऱ्याच वेळा मुलांना सगळ्या नद्यांची नावं माहीत नसतात, मग त्याच्यामध्ये गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी, नर्मदा, कृष्णा, तापी, मुलांची नावे, त्याच्यामध्ये अनेक मुलं आहेत, वेगवेगळी नावे येतील. इथे मी जी काही नावं लिहिलेली आहेत, नंतर त्यानंतर मुलींची नावे आहेत, मुलींची पण नावे अनेक आहेत. देशांची नावे भारत, श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया, भूतान. धान्यांची नावे गहू, ज्वारी हे मुलांना माहीत असतं, तांदूळ, पण बाजरी, नाचणी, मका ही नावं मुलांच्या कानावर पडावीत. ग्रह, नक्षत्र, ताऱ्यांची नावे सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ, बुध. काल्पनिक नावे. बघा, अशी काही नावे आहेत की जी काल्पनिक आहेत. आपण अमृत बघितले का? नाही. मग हे काल्पनिक आहे. मग अमृत, स्वर्ग, परी, परीस, राक्षस, देवदूत ही सुद्धा नामांमध्येच येतात. गुणांची नावे. आता बघा, सुंदरता. सुंदर या शब्दाला ता हे प्रत्यय लागले म्हणून सुंदरता हे नामांमध्ये येतं. सुंदर हे विशेषण आहे आणि विशेषणाला जर कोणतंही प्रत्यय लागलं तर ते नामामध्ये गणलं जातं. मग बघा, स्वच्छ विशेषण आहे पण ते स्वच्छता ता प्रत्यय लागलाय म्हणून मग स्वच्छता, दयाळूपणा, शौर्य, नम्रता, औदार्य. पुढे बघा, मनाच्या स्थिती, आनंद, कौतुक, दुःख, ममता, हास्य. ऋतूंची नावे. आता ऋतू मुलांनी पाठच करून ठेवायचे आहेत, कारण इथे झालं ऋतूंची नावे नामामध्ये, पण आपल्याला ज्यावेळेस बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सुद्धा गटात न बसणारा शब्द किंवा गटात बसणारा शब्द असे जे काही प्रश्न असतात त्यामध्ये या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. मग ऋतूंची नावं माहीत असणं खूप गरजेचं आहे. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. बघा, हे झाले नामं. आता बघा काही महत्त्वाची माहिती, विशेषणांपासून तयार झालेली काही नामे. जसं की मी सांगितलं, प्रामाणिक हे विशेषण आहे पण त्याला पणा हे प्रत्यय लागले म्हणून प्रामाणिकपणा हा काय झाला, नाम झालं. शांत शांतता, सुंदर सौंदर्य, श्रीमंत हे विशेषण आहे पण त्याला ती म्हणून मग श्रीमंती हे काय आहे, नाम आहे. आता बघा एक महत्त्वाचं, नामामध्ये रंगांची नावे व संख्या ही नामे नसतात. आपण उदाहरण घेणार आहोत म्हणजे आपल्या लक्षात येईल.
बघा, विशेषणांपासून बनलेली काही नामे: हुशारी, व्याकुळता, शौर्य, चपळता किंवा चपळपणा, कंजूसपणा, सुंदरता, सौंदर्य, धीटपणा, श्रीमंती, धाडसीपणा, माधुर्य, मधुरता, प्रतिकूलता, कुरूपता, स्वच्छता, सुपीकता, वाईटपणा, नम्रता, सृजनशीलता, क्रौर्य, सहनशीलता, वीरता, औदार्य, धैर्य, गरिबी आणि कमीपणा. आता बघा, विशेषणांपासून नामे बनताना विशेषणाला ता, ई, गिरी, पणा, पण, य, वा, की, आई असे प्रत्यय लागतात. वाचन, लेखन, नाचणे, पाहणे हे शब्द नाम आहे. क्रियांची नावे आहेत, त्याच्यामुळे हे सुद्धा नामामध्येच येतात. वाचन, लेखन, नाचणे, पाहणे. आता बघा, उदाहरण घ्यायचं झालं तर वाचन ही क्रिया प्रभावी असावी. मग याच्यामध्ये वाचन ही क्रिया दाखवले, मग हे काय आहे? नाम आहे. दुसरं उदाहरण बघूया. सामानाची होळी, यात सामानाची व होळी हे दोन्ही नामे आहेत. नामाला चा ची प्रत्यय असेल तर ते नामच असते. काही प्रश्न. पुढील वाक्यातील नाम शोधा. मावळा पांढरा घोडा घेऊन गडावर गेला. आता याच्यामध्ये मावळा, मावळा म्हणजे सैनिक म्हणतो आपण, मावळे, मावळा पांढरा घोडा घेऊन गडावर गेला. मग घोडा हे पण नाम आहे आणि गड हे ठिकाणाचं नाम आहे, म्हणून मग हे इथे पांढरा येणार नाही, कारण मी आत्ताच सांगितलं रंग आणि संख्या हे नामामध्ये येत नाही, म्हणून मी याच्यामध्ये हे तीन नाम आहेत. दुसरं वाक्य बघा, चौथीच्या परीक्षेत वैष्णवीचा प्रथम क्रमांक आला. मग याच्यामध्ये इथे वैष्णवीचा हे एक काय आहे? नाम आहे. तिसरं, कळसुबाईचे शिखर सह्याद्री पर्वतात आहे. मग कळसुबाई आणि सह्याद्री यापेक्षा वेगळं याचं उत्तर काय असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. चौथं, काय छान ऊन पडले आहे. मग इथे ऊन हे काय आहे? नाम आहे. कावळा काळ्या रंगाचा असतो. मग इथे कावळा पक्षाचं नाव आहे, म्हणून मग इथे नाम आहे कावळा. पुढे, सुंदरता व स्वच्छता हे गुण मनोहरमध्ये आहेत.
बघा, ता प्रत्यय लागले म्हणून मग सुंदरता आणि स्वच्छता हे नामच आहेत आणि मनोहर हे मुलाचं नाव आहे म्हणून मग मनोहर हे सुद्धा काय आहे? नाम आहे. मग इथे 1, 2 आणि 3 नामे या वाक्यामध्ये आली आहेत. आपल्याला प्रश्न कसाही विचारू दे, रिकाम्या जागेमध्ये नाम निवडून लिहायचं असेल तरी आपण हे माहीत असल्यावर लिहू शकतो, किंवा वाक्यामध्ये कोणतं नाम आहे किंवा वाक्यामध्ये किती नाम आलेत असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न असतात आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये. पण आपल्याला कन्सेप्ट क्लिअर झाला की आपल्याला प्रश्न कसाही विचारू दे, आपल्याला उत्तर देता आलंच पाहिजे. पुढचं वाक्य बघा, चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. मग चंद्र आणि पृथ्वी याच्यामध्ये 2 नाम आहे. आपल्या रानात एक भुजंग आहे. रान हे ठिकाणाचं नाव आहे आणि भुजंग म्हणजे साप. मग याच्यामध्ये 2 नाम आहे. पुढचं वाक्य बघा, माझ्या आईवडिलांचा मला अभिमान वाटतो. मग आईवडिलांचा एकच नाम आलेलं आहे. पुढचं बघा, सर्वांच्या अंगी धीटपणा असावा. धीटपणा हे प्रत्यय लागले म्हणून मग धीटपणा हे नाम आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाम म्हणजे काय, नामाची व्याख्या, नामामध्ये कोणकोणते उदाहरणं येतात, नामामध्ये कोणकोणते शब्द येतात आणि नामांची काही आधारित उदाहरणं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल तरच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत हे नॉलेज मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.